ओके, तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ध्येय कोचिंग क्लासेसमध्ये. तर आपण सुरू करतोय इयत्ता सहावी गणित मराठी मीडियम. त्यामध्ये बघा तुमचा पहिला चॅप्टर आहे बघा भूमितीमधील मूलभूत संबोध. यामधील तुमचा सराव संच एक हा तुम्हाला दिलेला आहे त्याच्यामध्ये, आणि तो आपण आता काय करणार आहोत, सोडवणार आहोत. ठीक आहे, तर सराव संच एक मध्ये तुम्हाला काय दिलेलं आहे बघा, तुम्ही काय करा, तुमच्या समोर बुक ठेवा किंवा तसं मी इथं लिहितो पण, ठीक आहे. त्यामध्ये शेजारील आकृतीवरून नावे लिहा. आता ही तुम्हाला इथं आकृती दिलेली आहे तुम्हाला, ठीक आहे. बघा काय बघायचं आपल्याला, एकरेषीय बिंदू बघायचे आहेत, ठीक आहे ना. एकरेषीय बिंदूमध्ये काय असतात, जे बिंदू तीन किंवा अधिक सरळ रेषेतून जात असतात त्यांना काय म्हणतो आपण, एकरेषीय बिंदू, हो ना. तर मग इथं बघा कुठकुठले बिंदू आहेत, मग बघा तीन पेक्षा जास्त बघा यम ओ आणि टी हे तीन बिंदू आहेत बघा इथं यम ओ टी, जे की काय होत आहेत एका सरळ रेषेमध्ये जात आहेत. मग आपण इथं काय लिहिणार, सरळ रेषेमध्ये जाणारे बिंदू कुठले, M comma O comma T, ठीक आहे. आणि त्यानंतर बघा इथं आर ओ आणि एन, आर ओ आणि एन हे पण काय एका सरळ रेषेमध्ये जाणारे बिंदू आहेत, ठीक आहे. आपण ओ ऑलरेडी लिहिला आहे, त्यानंतर आर आणि त्यानंतर हा जो एन, त्याला तुम्ही असंही लिहू शकता की M O T comma R O N, R O N हे बिंदूत काय आहेत, एका सरळ रेषेमध्ये जाणारे बिंदू आहेत. ओके, ठीक आहे. त्यानंतर बघूया इथं बघा किरण दिलेला आहे तुम्हाला. किरण, किरण काय असतो, किरण समोर एका सरळ दिशेमध्ये कुठपर्यंत वाढू शकतो, परंतु तो मागे वाढू शकत नाही, याला म्हणतो आपण किरण. एका सरळ दिशेमध्ये तो समोर वाढत असतो. मला सांगा याच्यामध्ये किरण बघा तुम्ही, हा बघा ओ आणि टी, हा तुम्हाला काय दिसतोय, एक किरण दिसतोय इथे. ओ टी नंतर इथं बघा ओ एन, हा पण तुम्हाला एक किरण दिसतोय. त्यानंतर ओ पासून पी पर्यंत हा सुद्धा एक किरण आहे. त्यानंतर ओ पासून एम पर्यंत हा सुद्धा एक किरण आहे. त्यानंतर ओ पासून आर पर्यंत हा सुद्धा एक किरण आहे आणि ओ पासून एस पर्यंत हा सुद्धा एक किरण आहे. ठीक आहे, total one two three four five six, total याच्यामध्ये किती किरण आहेत, सिक्स रेज आहेत. ओके, त्यानंतर बघा रेषाखंड. तर रेषाखंड बघायचं आपल्याला याच्यामध्ये. आता रेषाखंड जर तुम्ही जर बघितला व्यवस्थित तर बघा इथं यम आणि टी हा तुम्हाला काय दिसतोय याच्यामध्ये, रेषाखंड दिसतोय. यम टी हा काय दिसतोय, रेषाखंड दिसतोय, ठीक आहे ना. अजून जर तुम्ही बघितलं आर आणि एन हा तुम्हाला काय दिसतोय याच्यामध्ये, रेषाखंड दिसतोय, आर एन रेषाखंड दिसतोय. त्यानंतर बघायचं आपल्याला रेषा. आता रेषामध्ये याच्यामध्ये रेषा जर बघायला गेलं तर रेषामध्ये याच्यामध्ये काय एम टी ही एक रेषा आहे, त्यानंतर आर एन ही एक रेषा आहे, आर एन ही काय आहे, एक रेषा आहे. ठीक आहे, त्यानंतर ठीक आहे, या दोन याच्यामध्ये काय आहेत, रेषा आहेत. ओके, ठीक आहे. आता त्यानंतर बघा दुसरा प्रश्न आहे, शेजारील रेषेची वेगवेगळी नावे लिहा. शेजारील रेषेची वेगवेगळी नावे लिहा. इथं बघा तुम्हाला ही इथं रेष दिलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळी नावं त्याची लिहायची आहे. तर मग रेषेची नावं कशी लिहिणार तुम्ही, हे बघा ए बी ही सुद्धा एक रेष असू शकते, मग तुम्ही आन्सरमध्ये लिहिणार रेख, रेख काय ए बी, त्यानंतर कॉमा एक रेख ए सी सुद्धा होणार, एक रेख ए सी, त्यानंतर एक रेख ए डी सुद्धा होणार, एक रेख ए डी अशी सुद्धा काय होणार, रेख होणार. त्यानंतर जर आपण घ्यायचं म्हटलं तर बी बी सी ही सुद्धा काय होणार, एक रेख होणार. त्यानंतर बी डी ही एक रेख होणार. ठीक आहे, त्यानंतर सी डी ही सुद्धा एक रेख होणार आणि त्यानंतर ओके, त्यानंतर लास्ट ए डी आपण लिहिलेली, राईट. एवढ्या काय होतील याच्यामध्ये आपल्याला रेषा मिळतील. ठीक आहे, ओके. तर आपला पहिला आणि दुसरा प्रश्न संपलेला आहे. आता आपण जाऊया नेक्स्ट क्वेश्चनकडे. चला आता यामध्ये तिसरा आणि चौथा प्रश्न दिलेला आहे बघा. तिसरा प्रश्न आहे तुमचा जोड्या लावा. ओके, तर जोड्या लावामध्ये बघा ही तुम्हाला काय दिसतीये बघा, तुम्ही जर बघितलं दोन्ही टोक याच्यामध्ये तुम्हाला दिलेले. ठीक आहे, तर ही तुम्हाला काय दिसतीये, तुम्हाला रेषा दिसतीये ही काय, म्हणून तुम्ही याची याची तुम्ही जोड कशाची लावणार, तुम्ही लावणार सीशी, कारण ती काय दिसते आपल्याला रेषा दिसत आहे. त्यानंतर हा इथं काय दिसतो तुम्हाला, हा दिसतो तुम्हाला रेषाखंड, याची लावणार तुम्ही याच्याशी डीशी लावणार. ठीक आहे, त्यानंतर तुम्ही हा जर बघितला तर हा तुम्हाला काय दिसतोय, हा दिसतो तुम्हाला प्रतल, मग तुम्ही याची आणि याची जोडी लावणार. ठीक आहे, त्यानंतर हा तुम्हाला दिसतोय किरण, काय दिसतोय हा किरण, मग तुम्ही याची जोडी लावणार आपल्या किरणशी. ठीक आहे, अशा प्रकारे तुमच्या जोड्या असणार. ठीक आहे, आता जाऊया आपण चौथ्या प्रश्नाकडे. प्रश्न मी इथं दिला नाही आहे, तुम्ही काय करा तुमचं बुक घेऊन समोर बसा आणि तिथं बघा इथं क्वेश्चन तुम्हाला काय दिलेला आहे, प्रश्न काय दिलेला आहे. ठीक आहे, आणि इथं आपण काय करूया, ही बघा तुम्हाला बुकमध्ये ही डायग्राम दिलेली आहे बघा, आणि ह्या डायग्रामवरून आपल्याला या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. ओके, तर काय लिहायचे आहेत बघा, सर्वात अगोदर काय दिलेलं तो आपल्याला समांतर रेषा दिलेला आहे. काय दिलेला आहे, समांतर रेषा. मग समांतर रेषा आता बघूया आपण या पूर्ण आकृतीमध्ये बघूया. आता बघा तुम्हाला ही इथं बी ही रेषा आणि हिला काय नाव आहे, हिला नाव काय आहे यम, हिला नाव इथं यम आहे. ही एक यम रेषा आणि ही क्यू रेषा, बी एम आणि क्यू या तीन रेषा तुम्हाला काय दिसत आहे बघा, बघा त्या पॅरलल तुम्हाला दिसत आहे बघा, समांतर दिसत आहे बघा, त्या रेषा दिसत आहे की नाही. म्हणून या तीन रेषा काय याच्यामध्ये, एक बी रेषा, एक एम रेषा आणि क्यू रेषा, ह्या काय आहेत, समांतर रेषा आहेत. म्हणून तुम्ही इथं लिहू शकता B comma M comma Q या तीन रेषा काय आहेत, समांतर रेषा आहेत. ओके, त्यानंतर बघूया आपण एक संपाती रेषा. आता एक संपाती रेषा म्हणजे काय असतात, एक संपाती रेषा म्हणजे तीन किंवा जास्त बिंदूतून एक सरळ रेषा जाते, त्यांना आपण एक संपाती रेषा असं म्हणत असतो. ठीक आहे, तर मग चला आपण आपल्या आकृतीमध्ये बघूया कुठे गेलेल्या आहे नेमक्या. आता इथं बघा ए रेषा, बी रेषा आणि सी रेषा या तिन्ही रेषा तुम्हाला ए बिंदूमधून जाताना दिसत आहेत बघा. म्हणजे तीन रेषा एकाच बिंदूमधून जात आहेत, म्हणजे ह्या तीनही रेषा काय आहेत, एक संपाती रेषा आहेत. म्हणून आपण त्याला इथं लिहा की A comma B comma C या रेषा काय आहेत, एक संपाती रेषा आहेत. बघा इथं नाहीये, अट काय आहे की तीन तीन रेषा एकाच बिंदूतून जायला हवा, त्यालाच आपण काय म्हणतो, एक संपाती रेषा. ठीक आहे, आता बघूया आपण संपात बिंदू. संपात बिंदू आपल्याला बघायचे आहे. संपात बिंदू म्हणजे काय असतो, संपात बिंदू म्हणजे जेव्हा दोन रेषा एकाच बिंदूमधून जातात. किती, दोन रेषा एकाच बिंदूमधून जातात, त्यांना म्हणतो आपण संपात बिंदू. तर इथं बघा हा तुम्हाला इथे बिंदू दिसतोय डी आणि तुम्हाला इथं एक हा बिंदू दिसतोय ए. हे बघा याच्यामध्ये दोन रेषा गेलेल्या आहेत पी आणि क्यू, आणि इथं बघा तीन रेषा गेलेल्या आहेत एकाच बिंदूमधून. मग यांनाच काय म्हणतो आपण, संपात बिंदू. मग तुम्ही संपात बिंदू कुठले कुठले असणार, एक ए आणि डी, हे दोन बिंदू तुमचे काय असणार, संपात बिंदू असणार. तुम्ही इथं लिहू शकता ए बिंदू आणि डी बिंदू हे तुमचे असणार संपात बिंदू. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारे आपला हा सराव संच एक जो आहे तो संपलेला आहे. चॅप्टर एक मधील भूमितीतील मूलभूत संबोध या चॅप्टरमधील हा सराव संच होता, तो आपण इथं संपवलेला आहे. ठीक आहे, अशाच प्रकारे आपण पुढील सराव संच सुद्धा घेऊन येणार आहोत. ठीक आहे, तर पुढील सराव संच बघण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढचा जो व्हिडिओ येईल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि जेणेकरून तुम्ही लवकरात लवकर तो व्हिडिओ बघणार आणि खूप काही शिकणार. ठीक आहे, चला तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.